गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या आवारात 4 दिवसांपूर्वी शेखर गायकवाड यानं स्वतःवर पेट्रोल टाकून पेटवून घेतलं होतं. त्याचा आज उपचारादरम्यान मृत्यू झालाय. मृत्यूला कारणीभूत ठरल्याप्रकरणी काही जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. इचलकरंजी शहरात गुरुवारी शेखर गायकवाड यानं माझ्या पत्नीचा तिसरा विवाह झालाय अशी तक्रार पोलीस ठाण्यात दिली होती. पोलिसांनी मुलीसह आई मामाला बोलवून घेतलं होतं. यावेळी शेखर गायकवाड यानं स्वतःला पोलीस ठाण्याबाहेर पेटवून घेतलं. शेखर हा मूळचा सोलापूर जिल्ह्यातल्या कळकम गावचा रहिवासी आहे. काही वर्षांपूर्वी एका मुलीशी त्याचा विवाह झाला होता. त्याला 2 मुलं आहेत. त्यांचा घटस्फोट झाला होता. नंतर इचलकरंजी शहरातल्या एका मुलीशी त्याची फेसबुकद्वारे ओळख झाली होती. दोघांनी आळंदी इथं जाऊन लग्न केलं आणि ते लव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहत होते. लग्नानंतर दोघांमध्ये वादावादीचे प्रकार घडत होते. नंतर एका 500 रुपये स्टॅम्पवर त्यांनी सोडचिठ्ठी घेतली होती. शेखर यानं 15 दिवसांपूर्वी विष पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला होता. तो हॉस्पिटलमधून पळूनही गेला होता. मुलीचं पुन्हा तिच्या आई आणि मामानं तिसरं लग्न लावून दिलं होतं. याचाच राग मनात धरून शेखर गायकवाड यानं शिवाजीनगर पोलीस ठाण्याबाहेर स्वतःवर पेट्रोल टाकून पेटवून घेतलं होतं. पोलिसांनी त्याला यावेळी वाचवण्याचा प्रयत्न केला होता आणि उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं होतं. उपचारादरम्यान शेखर गायकवाड याचा आज दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेमुळे पोलिसांमध्ये एकच खळबळ माजली होती. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी येऊन या घटनेची माहिती घेतली आणि संबंधितांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्याच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्याप्रकरणी शेखर गायकवाडच्या आईनं शिवाजीनगर पोलीस ठाण्यात काही जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस ठाणे करत आहे.